नेहरू नाव काढल्याचा आरोप Congress नं केलाय. मेट्रो तीनच्या स्टेशनला Nehru science centre असं नाव देण्याची मागणी करण्यात आली आहे आणि यातूनच भाजपची नेहरूंबद्दल पोटदुखी दिसते असा हल्लाबोल Sachin sawant यांनी केलाय.
सगळ्यांना माहिती आहे की वरळीला जर जायचं असेल तर नेहरू सायन्स सेंटरला जायचं, नेहरू प्लॅनेटोरियमला जायचं आहे. परंतु जाणीवपूर्वक हे नाव काढण्यात आलं आणि ह्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाला जी पोटदुखी आहे, जी ॲलर्जी आहे, ती सातत्याने दिसते नेहरू नावाची. आणि नेहरूंचं नाव अशा तऱ्हेने कमी होणार नाही, त्यांचं कर्तृत्वच एवढं आहे. या देशाला वैज्ञानिक दृष्टिकोन देण्याचं काम, त्या या देशाला विचारांचा पाया देण्याचं काम हे नेहरूजींनी केलेलं आहे.
दरम्यान मेट्रो स्टेशनच्या नावावरून मुंबई भाजप अध्यक्ष Amit satam आणि Congress चे नेते Sachin sawant यांच्यामध्ये शाब्दिक युद्ध रंगलंय. हे नाव केंद्रात तुमचंच सरकार असताना नोटिफिकेशनद्वारे काढलं होतं असं Amit satam म्हणाले आणि त्यावर Sachin sawant यांनीही उत्तर दिलंय. Amit satam असं म्हणतात, हे नाव केंद्रात तुमचंच सरकार असताना नोटिफिकेशनद्वारे काढलं होतं. या नोटिफिकेशनमध्ये त्या स्टेशनचं काय नाव नमूद आहे हे एकदा डोळे उघडून बघा. आपल्या केंद्र आणि राज्य सरकारनं केलेलं कोणतंही काम जनतेला दाखवण्यासारखं नाही. त्यामुळे सर्व मुद्दे उपस्थित करून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू आहे. आपला फेक नरेटिव्ह आपल्यालाच लखलाभ. त्यावर Sachin sawant असं म्हणतात, केंद्राच्या नोटिफिकेशन बद्दल बोलत आहात ते मेट्रो तीनचं नियोजन प्राथमिक स्तरावर असतानाच आहे. ही नावं तात्पुरत्या स्वरूपात दिली जातात, अंतिम टप्प्यात स्थानकाच्या नामकरणाचा विषय येतो. त्यामुळे या नोटिफिकेशन बद्दल भविष्यात बदल करता येतो. असं नसतं तर बारा वर्षांपूर्वीच्या या नोटिफिकेशनमध्ये सायन्स म्युझियम हे नाव आहे. तुमच्या सरकारनं हे नाव बदलून सायन्स सेंटर कसं केलं आणि सायन्स सेंटरच का केलं? सायन्स हब किंवा सायन्स गॅलरी वा विज्ञान संग्रहालय का केलं नाही? कारण तिथे Nehru science centre आहे आणि ओळख तीच आहे. दरम्यान मेट्रो स्टेशनच्या नावावरून महसूल मंत्री आणि भाजप नेते Chandrashekhar bawankule यांनी Congress नेत्यांना फटकारलंय.
मला असं वाटतं की सायन्स सेंटर ही नाव.